आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. Shri क्षेत्र jotiba डोंगर येथील चैत्र यात्रेनंतर सर्वात मोठी भरणारी श्रावण महिन्यातील श्री आई चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रेला लाखो भाविक भक्त येत असतात. सदर यात्रेला भाविक भक्त यांना आरोग्याच्या सुविधा तातडीने मिळाव्या व भाविक भक्त यावर वेळेत सर्वोत्परी उपचार मिळावे यासाठी दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून श्री क्षेत्र jotiba डोंगर येथे दरवर्षी भाविक भक्त यांसाठी मोफत हॉस्पिटल उभे केले होते. यामध्ये खालील प्रकारे सुविधा भाविक भक्त यांना देण्यात आली. आराम कक्ष, मेडिसिन कक्ष, हिरकणी कक्ष, ऑक्सिजन बेड, आपत्ती व्यवस्थापन कक्ष, वायरलेस कक्ष, चोवीस तास रुग्णसेवा, आराम कक्ष, शुगर तपासणी, आपत्कालीन स्वयंसेवक, तसेच कान, नाक, घसा, अस्थिरोग, हृदयरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, नेत्रतज्ज्ञ, नेत्र विभाग, स्वास्थ्य रक्षण विभाग तसेच विविध विभागातील सुसज्ज डॉक्टर टीम कार्यरत असते. तसेच आरोग्य विभागाच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार उपचार अशा प्रकारच्या विविध सेवा भाविक भक्त यांसाठी मोफत राबवल्या जातात. सदर हॉस्पिटलचा भाविक भक्त यांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. जवळपास एक हजारच्या आसपास भाविकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलच्या टीमने मेहनत घेतली व मोलाची भूमिका बजावली. तसेच या आरोग्य शिबिरासाठी विशेष सहकार्य तालुका आरोग्य अधिकारी doctor Gaikwad sir, Ajit Sangle, Sandeep Bhivdharne, P R O Amit Sonawane, P R O Om यांचे सहकार्य लाभले. तसेच अमित कळके, विशाल पाटील यांनीही मोलाची कामगिरी बजावली. अशी माहिती रोहित संभाजी मिटके, अध्यक्ष दख्खन केदार सेवा चॅरिटेबल ट्रस्ट, मनसे श्री क्षेत्र jotiba डोंगर शाखाध्यक्ष व मनसे कोल्हापूर जिल्हा चित्रपट सेना सचिव यांनी दिली.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.